कामगिरी पूर्ण करत असतो. चलो जाएंगे.
घ्या दूध.
अरे खवा.
घ्या बासुंदी.
अरे बासुंदी. तुम्हाला थांबा म्हणतो, समजत नाही का?
थांबा म्हणणारा तू कोण आहे रे?
मला ओळखलं नाही?
तुझ्या कपाळावर काय बोर्ड आहे तो वाचून घ्यायचं?
वाचून घेण्याची गरज नाही. सुदामा आहे सुदामा.
काय?
सुदामा आहे सुदामा. बोंगा आवाज कमी करा.
अरे सुजला तर या ठिकाणी कशाला आला? जवळच काळीचं शेत आहे, त्या शेतामध्ये जा, त्या ठिकाणी लघवी कर, लघवीचा गारा अंगाला लावून घे. असा खर्रकन उतरून जाशील.
तुझी अशी खर्र उतरून जाणार.
ओ बांबर बुसकी, ओ गट्ट मडम चबक तू, ओ कती मती डिझाईन नी.
हा.
आवाज भारी काढत बाकी हा.
तू मला गाळ्या देतो मग मी नाराज नाही होऊ नको का?
सुजेल नाहीये.
मग?
सुदामा सांगितलं कळत नाही?
नाही.
देवाचा गडी आहे गडी.
आता मी समजले.
हा?
आता मी समजले.
तू हा?
मला तर एक इशारा काफी, सर्व समजून जाते मी.
असं ना? तू हा? मॅडम ना पहिले समजून जाईल रे. जाईल बी. तू हा?
समजी जाईल.
तू हा? ओ बाबर बुसकी. हा, बडा बडा समजी घ्या.
हा.
देखा बरं, तुम्ही इच्छा प्रमाणे होईल ना.
हा.
नंतर मग दोषी ठराव नाही.
बिलकुल तुला दोषी करणार नाही.
मग मी आत्रेशा देखत ना, मग दोषी करतो.
नाही, दोषी, हा.
दोषी. समजी घ्यात ना?
हा.
चला मग.
ए! कुठे चालला रे?
मी कोठे बी लई जासो, तुम्ही समजी घ्यात ना?
हा.
चला ना मग. मला पटेल तडे लई जासो मी.
अरे आम्ही काय समजल्या?
काय?
कोणी चौका लोकांची गडी, कोणी वाण्या ब्राह्मणाची, त्याला जीन आणि पायऱ्या, त्याच्यावर लोक चढा, याच्यावर एक एक.
मी कशी चढू?
हा?
मी कशी चढू?
तू अशी सरळ ये ना.
मी कोणत्या पायरीवर पाय ठेवू?
तू या पायरीवर पाय ठेव.
मला तर जागाच नाही बाई.
तू पायच नको ठेवू, पायरी मोठा टाकशी तू.
मायो, आणि मी का जाईन चढू?
तू आता चढ ना.
मी कसं चढू?
तू झोप माज राय, नंतर चढतो तू.
काय झोप माझ्या तर सरळ सरळ काय बोला.
बरोबर. म्हणजे सुदामा सांगितलं तरी बी कळत नाही, गडी सांगितलं तरी कळत नाही.
नाही. नाही.
देवाचा सुदामदेव आहे, सुदामदेव.
काय?
सुदामदेव आहे, सुदामदेव.
अरे मेरा तुझा आंबड्या
अरे चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट. अरे तू जाणार रे, तू जाणार रे.
आम्ही तुला ओळखत नाही.
म्हणजे गडी सांगितलं तरी कळत नाही, सुदामा सांगितलं तरी कळत नाही, सुदामदेव सांगितलं तरी कळत नाही.
नाही. नाही. नाही.
डायरेक्ट सुदामड्या पदामड्या तीन दामड्या जातो देव बाप्पालाच घेऊन येतो.
दमड्या. जा लवकर.
ओ देवो, अ देवा,
मित्र तिकडे गेला.
देवा.
सुदामा गवळीकडे गेला.
हा आओ हा
माझं नाव सांगितलं. माझं नाव सांगितल्यानंतर घाबरल्या गेले असतील.
नका खड्डा पाडा. मग तुम्ही खड्डा पाडतो म्हणून तुम्हाला पाहिजे जेसीबीना काम बंद होईल राहणार. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं. माझं नाव सांगितलं तर गवळणी घाबरल्या गेल्या असतील.
हा जेमतेम रोमनं काम लागेल जेसीबीले तेवढं तर करू द्या. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं, गवळणी घाबरल्या गेल्या असतील.
चाल जा तुमना माझं नाव सांगितलं, काय झालं कसं का झालं, घाबरल्या गेल्या तिने
काय झालं रे?
म्हणे आधी हवाली की सुई राहिनी. मी काय म्हण राहिलो तेवढं तर ऐकले मायना नवरा.
कोण तुझ्या आईचा नवरा?
तुम्ही तुम्ही हा हा
कोण? मी? काही हरकत नाही, काही हरकत नाही.
जेल माही सुट गेले त्या बी काय करतील. मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना सांगितलं, म्हटलं मी सुदामा आहे, सुदामा.
राईट, करेक्ट, बराबर.
This is my Dhandya.
दांड्या, दांड्याचं काय काम आहे रे?
No Dhandya no, ladies my लेंडा. लेंडा बी नाही. म्हटलं मी सुदामा आहे. त्यांनी मला उत्तर काय दिलं, म्हणे सुटला फुगला या ठिकाणी काय करतो म्हणे, समोर काडीचं शेती त्या शेतात जा म्हणलं विकर म्हणे, जो गारा होईल चिखल होईल तुझ्या अंगाला लाव म्हणे, सुजाशी खर्रकन उतरून जाणार म्हणे.
काय?
म्हणतो बांबर बुसकी गवडम.
होय. हा
म्हटलं मी सुजेल फुगेल नाहीये, म्हटलं मी देवाचा गडी आहे गडी. त्यांनी मला
हा सुदामदेव.
हा त्यांना सांगितलं, म्हटलं मी देवाचा सुदामदेव आहे सुदामदेव. त्यांनी मला उत्तर काय दिलं, अरे बेल्या सुदामड्या पदामड्या नावड्या खावड्या इथं कशाला आला रे?
काय?
चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट, अरे चल.
हे कुठली ऍक्शन झाली रे?
गवळणी असं म्हणे, मी तुम्हाला गुमाले,
बस. साला नालायक, साला ढिला ढब्बू, साला आणि घाटाव कच्ची कैरी.
तुम्ही दाबा पिकेल आंबा. महेंद्र आवाज कमी कर.
गेला साला त्या ठिकाणी पीठ गाळत, साला चाराने गमेल मालेगाव कंपनी.
तुम्ही दाबा मग पिकेल आंबा.
अरे माणसाने रुबाब मध्ये काम घ्यायला पाहिजे.
रुबाब.
इम्प्रेशन, कॉम्प्रेशन, डिप्रेशन.
नंतर तुमच्या गर्भपिशीचं ऑपरेशन.
माणसांना गर्भपिशे असतात काय रे?
माणूसले राहत नाही, ही जणाला राहत.
नाही. ज्याप्रमाणे शाळेत
हे लहान लहान मुलं गुरुजींना शिकवतात.
हे लहान मुलं गुरुजींना शिकवतात होय.
मग मी त्या दिवस शाळामध्ये आलो होतो तेव्हा ते कमी होता का?
हा.
गुरुजी बसेल होता, एक पोरगा उभा होता आणि तो बोल राहता असा बेक बे बे दोन चार बेत्रिक सहा बे चौक आठ.
अरे ते गुरुजी फडावर लिहून देतात आणि मुलं बोलतात.
हा म्हणजे
पाठ, कविता, पाठ पाठ.
पाठ, तीच पाठ, मग तीच पाठ.
हा.
त्या पाटनं मागे दुपारले दोन बोकड्या फिर राहतात,
बोकड्याचं काय काम आहे रे इथे?
दुपारले फिर राहतात ना.
नालायक कुठला.
हा नालायक कुठला.
चल कपडे ताट कर तुझे.
कपडा ताट
साल्या दुसऱ्याची सप्लाय करतो.
मनमना ताट करले सुनी कपडा
कपडे ताट कर. हा चल पुढे पाय ठेव.
तुम्हाला गोट्यात चेंदी टाक सुनी.
अरे बाजूला ठेव ना बाबा.
असं सांग बेटा,
मी तुझा बेटा आहे.
मी तुमचा बाबा आहे, मी तुमचा बाबा आहे का?
मी तुझा बेटा आहे का? अरे माझी बोलायची पद्धत आहे.
ही माझी बोलायची रीत आहे
अरे तुझी रीत
वा तुमची पद्धत.
काय पडून घेऊ?
पायजोडी सण उभा राहू,
तुझ्या दाकाने काय कुठे निघून जाऊ रे?
तुम्हाला का रस्ता दावून देऊ रे,
डोकं फोडून घेऊ रे.
दगड आणून देऊ रे,
बस बाबा बस.
बस बे
कपडे ताट कर तुझे साईडला
मन मनात ताट करसो. हा
हातावर ठेव.
कोणता आंबा पिकेले?
आंबा पिकेलचं काय काम आहे?
मग आम्ही दाखला दाखला होतो तवे तसा खिवत नाही का? जो आंबा पिकेल राही ना तेल बाजूला काढा ना, मग असं नंतर चोका ना.
हा
आमना माई पोर बोलती बारी चोक आहे, आई लंबी लंबी
हा
बटा रस काढले ती नुसते
हा. हा नालायक कुठला
3 दिन पासून रसच काढ राहिलो म्हणे.
नालायक.
हा नालायक मन म्हणा
हा हा.
ही जडा काही जडी.
इंग्रजी काय काम येतं?
मग हे असं काय होतं
अरे खकारल्यानंतर घासा हा मोकळा होतो, गळा.
म्हणजे गला मी बी खकारू का?
हा ओ कोंडीना जात ना.
कसं खकारणं पडत मला माहिती आहे का?
हा, चल बोल.
मिठ्ठू.
कोणता पिंजरा ठेवस त्याने?
मग तुम्ही कोणले बोलायला राहिला?
अरे, माझं बोलणं संपलं, माझ्या मागून तू बोलायचं.
तुमना मागून?
माझ्या मागून.
मग असं सांगा ना मग. मागून तर मागून.
हा, स्टार्ट.
हा.
ते आमचे मालक, ते आमचे मालक, ते आमचे मालक, त्या आईचा नालायक तुझ्या. अरे, कुठे ट्रॅक्टरला ट्राली जोडतो का रे?
तुम्ही तर म्हणे माझ्या मागून बोल म्हणे.
माझं बोलणं संपलं म्हणजे तू बोलायचं.
नंतर?
नंतर. जाऊ द्या आप्पा, ओ आप्पा, जाऊ द्या 2 मिनिटं.
मग आमले उमजत नाही ना काय बोलवायचं.
जाऊ द्या आबा.